भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाचा अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभा केली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही नवीन व्यवसायास सुरुवात करू शकता, वाहन खरेदी, सोने खरेदी किंवा मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असेही म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले. त्यामुळे लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरण बांधून विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली. रांगोळ्या काढून गोडधोडाचा स्वयंपाक करून आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. म्हणून तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी, त्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण माहिती, पूजाविधी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा करण्यात येणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र हा मराठी वर्षाचा पहिला मान महिना आणि या महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते. त्यामुळे सारी सृष्टी आनंदित होते. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने सृष्टीवर उधळीत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. दारात गुढ्या उभारून, तोरणे लावून आपण उत्साहात नवीन वर्षाचे स्वागत करतो. या वर्षाच्या पहिल्या सणाला ही उभारलेली गुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्यापासूनचे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे आणि आनंदाचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
करते आणि गुढी उभारायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण गुढी उभारायला काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे एक बांबूची काठी घ्यायची आहे. यालाच वेळोची काठी असेही म्हणतात. आमच्या कोकणात याला बेटाची काठी म्हणतात. आणि ही काठी खूप उंच आणि ताजी तोडून आणतात, कारण ही गुढी ही आकाशाला गवसणी घालणारी असावी असे मानतात. पण शहरात ताजी आणि मोठी काठी मिळत नाही, तेव्हा तुम्ही मीडियम साईजची तुम्हाला जशी शक्य आहे तशी काठी घ्या, पण ती काठी आपल्या उंचीपेक्षा थोडी मोठी असावी. तसेच इथे मी एक साडी घेतली आहे, सोबत ब्लाऊज पण घेतला आहे. तुम्ही कोणतीही साडी किंवा नवीन वस्त्र घेतलात तरी चालेल. त्यानंतर मी येथे तांब्याचा तांब्या स्वच्छ धुवून घेतला आहे. लक्ष्मी देवी मी सजावटीसाठी घेतली आहे, तुम्ही नाही घेतलात तरी चालेल. त्यानंतर लिंबाचे डहाळे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घेतली आहेत. गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घेतला आहे, भस्म घेतले आहे, स्वच्छ पाणी घेतले आहे. सोबत साखरेच्या गाठी हार घ्यायचा आहे, तो घरीही बनवू शकता किंवा मार्केटमध्येही मिळतो. तसेच चंदन घेतले आहे. नैवेद्यामध्ये गोड शेवयांचा भात करून घेतला आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची कोवळी पाने किंवा फुले, तसेच गुढीला बांधण्यासाठी दोरी घेतली आहे. तुम्ही लाल पिवळा धागा घ्या, पण सुतळी घ्यायची नाही. रांगोळी, घंटी, नवकोरं किंवा पूजेचं वस्त्र घेतलं आहे. तसेच आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, माचीस, अगरबत्ती, धूप, निरंजन घेतले आहे. तर एवढं साहित्य आपल्याला गुढी पूजण्यासाठी लागणार आहे. आदल्या दिवशी संपूर्ण घर साफसूफ करून ठेवावे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी प्रातःकालीच गुढी उभारावी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शक्य असेल तर नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करावे. अंगण आणि घराचे दार, बाल्कनी, खिडकी जिथे गुढी पूजणार आहे ती जागा स्वच्छ करावी. अंगण असेल तर शेणसडा घालावा, रांगोळी काढावी. गुढी केव्हाही घराच्या उजव्या बाजूला उभी करावी. तसेच दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे. उंबरठ्याचे देखील पूजन करायचे आहे. घरातल्या देवांची पूजा करायची आहे. तर यंदा गुढीपाडवा मंगळवारी दिनांक नऊ एप्रिल रोजी आहे. तसेच पूजेचा शुभ मुहूर्त नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पण हा संपूर्ण दिवस शुभ असतो, तेव्हा सकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. पण शक्यतो गुढी सकाळी लवकर उभी करावी. सर्वात आधी गुढीची काठी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्यानंतर भस्माचे तीन तीन बोटांचे पट्टे संपूर्ण काठीला ठिकठिकाणी ओढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. गुढीपाडव्या दिवशी नवीन पंचांग वाचन तसेच सरस्वती पूजन पण करतात. यामध्ये तुम्ही शालेय साहित्य, वह्या, पुस्तके, पाटी यांची पूजा करायची किंवा पाटीवर वहीवर सरस्वती काढून त्याची पूजा करतात. तर गुढीच्या काठीला पट्टे ओढून हळदी कुंकू लावून झाला की साडी नेसवून घ्यायची. साडीच्या मिऱ्या करून त्यावर ब्लाऊज पीस घालून तो काठीला बांधून घ्यावा. गुढीला शक्यतो हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. काळ्या रंगाची साडी नेसवू नये. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली म्हणजे नवीन असावी किंवा मग नवीन ब्लाऊज पीस नेसवला तरीही चालतो. फक्त नवीन वस्त्र असावे, मग ते साडी असो किंवा ब्लाऊज पीस काहीही चालेल, पण नवीन वस्त्र म्हणजे शर्ट किंवा ड्रेस वगैरे असलं काही घालू नका. बांबूच्या वरच्या टोकाला साडी बांधून घ्यायची आहे. त्यानंतर गुढीला हार घालायचा आहे. त्यानंतर साखरगाठी घालायच्या आहेत. काही लहान मुलांना पण या दिवशी गळ्यामध्ये साखरगाठी घालतात. साखरगाठीचं या दिवशी खूप महत्त्व असतं, कारण वातावरणात उष्णता खूप वाढलेली असते. साखरगाठी घालल्याने उष्णता कमी होते असे म्हणतात. I know, साखर पाणी शरीराला चांगलं असतं. तर गुढीला साखरगाठीची माळ घालायची आहे. सोबत एक लिंबाचा डहाळा पण बांधायचा आहे. कडुलिंबाचा सुद्धा या दिवशी फार महत्त्व असतं. कडुलिंबाचे सेवन हे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी असते. हे सर्व व्यवस्थित बांधून झाल्यावर मग तांब्याचा तांब्या घेऊन स्वच्छ करून त्यावर स्वास्तिक काढायचे व गंधाने पाच नाम ओढून घ्यायचे आहेत. आणि हा तांब्याचा कलश गुढीच्या टोकावरती उलटा ठेवायचा आहे. तर हा कलश उलटाच का ठेवायचा? तर सरळ बसत नाही म्हणून उलटा ठेवायचा असतो का? मग हा कलश न घालताही गुढी उभा केली असती तरी चालले असते ना? पण त्यामागेही काही शास्त्रीय कारण आहे. ते असे की तांब्याचे तोंड उलटे जमिनीकडे असल्याने तांब्याच्या कलशाच्या पोकळीतून तांब्यात असलेली कडुलिंबाची पाने आणि रेशमी वस्त्र हे सात्विक लहरींनी भरीत बनते. जमिनीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे हा रूपांतरित सुगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास मदत करतो. त्यातून निघणाऱ्या लहरींनी वायुमंडल शुद्ध होते. त्यामुळेच गुढीपाडव्याला कडुलिंब, कलश आणि रेशमी वस्त्राचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कलश गुढीवर उभारण्याआधी त्यावर स्वास्तिक काढावा, कारण स्वास्तिक हे शुभचिन्ह आहे. त्यातून सकारात्मक ऊर्जा पसरते. तर आता आपली गुढी रेडी आहे. आता ही गुढी उभारून त्याची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी गुढी उभा करायची आहे ती जागा स्वच्छ करून पाट ठेवला आहे. पाटावर नवीन वस्त्र ठेवले आहे. त्यावर मधोमध गुढी उभारून काठी बांधून घ्यायची आहे. पाटाच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. तर ही अशी मी रांगोळी काढून पाटावर फुलांनी सजावट करून घेतली आहे. रांगोळीवर हळदी कुंकू व्हायचं आहे. तर आता गुढीच्या पूजा करून घेऊया. सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावायचा आहे. सर्वात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचं. त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची. आपण आधीच भस्म लावले आहे, आता चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा वाहायच्या, फुलं व्हायची. स्त्रियांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच गुढीला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. आता महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा तो म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पाने बारीक चिरून हे सर्व मिक्स करून घ्यायचे. असेल तर कच्च्या कैरी पण चिरून त्यात घालायच्या आणि याचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवून झाल्यावर हा प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. उन्हाळा बाधू नये, आपलं आरोग्य निरोगी राहावे म्हणून हा प्रसाद सर्वांनी खायचा आहे. तर याचबरोबर गुढीला गोड नैवेद्य दाखवायचा. मग कोणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतं, तर आमच्या कोकणामध्ये सगळीकडे आंब्याची सुरुवात होते म्हणून आज आमरसपुरीचा नैवेद्य दाखवतात. पण मी आज गोडाचा शेवाईंचा भात बनवला आहे. तुम्हाला जमेल तसा कोणताही गोड नैवेद्य दाखवू शकता. काहीच नसेल तर दूध, तूप, साखर, भात हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता गुढीला आरती करायची आहे. सोबत ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जो नारळ घेतला होता तो गुढीसमोर फोडून घ्यायचा आहे. घरातील सर्वांनी गुढीला नमस्कार करून घ्यावा आणि मग नारळ फोडून प्रसाद वाटावा. शास्त्रात असे म्हटले आहे की होळीच्या काळामध्ये भेदभाव टाकून स्वीकारलेली समता फार काळ टिकू शकत नाही. त्यामुळे अव्यवस्था निर्माण होते आणि ही अव्यवस्था संपून पुन्हा व्यवस्था निर्माण करण्याचा हा दिवस. या दिवसापासून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपले कर्तव्य कर्म करायला आरंभ करण्यासाठी अंगणात उभारलेली गुढी, ती गुढी जणू काही सांगत असते की नवीन वर्ष सुरू झालंय, नवा विचार करा, सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या, सदैव आणि सदैव तुमची प्रगती होऊ द्या. अशा रीतीने ही गुढी उभा करायची आहे आणि मग ही गुढी दिवसभर तशीच ठेवावी व सूर्यास्ताच्या वेळी गुढीला धूप दीप दाखवून गुढी उतरवायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा आणि पूजेबद्दल मी बरीचशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला असेल तर एक Like नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.